बघा, आपण इथं आंबे घेतलेत स्वच्छ धुवून कैऱ्या पाडायला. आता इथं कैऱ्या पाडून घेऊया. माझे दाजी इथं कैऱ्या पाडून देऊ राहिलेत. सगळे अशाच प्रकारच्या आता कैऱ्या पाडून देतील ते. बघा, अशा छोट्या छोट्या कैऱ्या पाडून देऊ राहिले ते आडके त्याने. आता मी ना त्याच्यामधलं सगळं पण बी काढून घेणार आहे. कैऱ्या पाडून झाल्या का मी बी काढून घेते त्याच्यामधलं. बघा, अशा प्रकारच्या आपण आहे ना बिया काढून घेऊया मधल्या सगळ्या कैऱ्यांच्या. असे मधलं बी राहते ना ते काढून घ्यायचं. बघा, अशा प्रकारच्या कटिंग केल्यात. बघा, सगळे पण कापून झाले. आपण त्याच्यावरती ना मीठ घालतोय. मीठ जास्तच घालायचं. खडे मीठ असेल तर ते घालू शकता तुम्ही. आणि अर्धा चमचा हळद घालतोय आपण. ते सगळं असं दोन्ही मीठ आणि हळद मिक्स करून घेणार आहे. बघा, आपलं हळद मीठ लावून झाले. आता आपण कपड्यामध्ये बांधून आणि त्याचं पाणी तसं निथळायला ठेवतोय दोन तीन घंट्यासाठी. बघा, आता इथं आपण आहे ना मसाले घेतले, जिरे घे जिरे घेतलेत, थोडेसे लवंग, मिरे आणि धने आणि मोहरी घेतली. हे आपण आहे ना आता भाजून घेणार आहे थोडं तडतड वाजेपर्यंत. आता मोहरी भाजायची. बघा, हे सगळं मिक्स करून भाजून आणि आता आपण मिक्सरमध्ये दळून घेऊया. बघा, आपला मसाला हा घरचा मसाला आहे, हा मिक्सरमध्ये दळून झाला आहे. आणि आपण आहे ना आता तेल गरम केलं इथं आणि थोडं थंड होऊन द्यायचं. मग त्याच्यात लसूण घालतोय आपण. लसूण थोडा हलवून आणि तळून द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. तेल आधी पूर्ण उकळून घ्यायचं आणि मग थोडं थंड होऊन द्यायचं. आपण आता त्याच्यामध्ये ना मसाल्याची पुडी घालते, रामबंधू लोणचं मसाला. त्याची एक पुडी ना ब-, बघू शकता तुम्ही, ही एक पुडी टाकणार आहे. पूर्ण पण पुडी टाकून द्यायची एक पुडी. ते पण पूर्ण मिक्स करून घ्यायचं असं तेलामध्ये. आपण आधी लसूण टाकलेला होता ना. आता हा घरी केलेला मसाला हा अर्धाच घालतोय आपण, कारण आपलं लोणचं थोडं आहे ना, त्यामुळं आपण अर्धाच मसाला टाकतोय त्याच्यामध्ये. ते पण पूर्ण मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही.
आता आपण आहे ना मीठ घालतोय. तुमच्याकडे जाडं मीठ असेल तर तुम्ही घाला. जाड्या मिठाने कैरी एकदम आवळून अशी बसते. बघा ह्या लोणच्यावरती आपण आता हे ना मसाला तेलात टाकलेला हे सगळे तेलासहित त्याच्यावरती घालून देऊया. बघू शकता तुम्ही. आणि आता पूर्ण मसाला लागेपर्यंत कैरी सगळी पण हलवून घ्यायची. बघा अशी पूर्णपणे सगळी हलवून घ्यायची. दोन दिवस याला असंच झाकून ठेवायचं, नंतरच बरणीत भरायचं, कारण अजून गरम आहे ना, तेल पण गरम होतं ना, त्यामुळे ना हे असंच ठेवायचं. बघा किती छान कैऱ्या तयार झाल्यात. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.